नमस्ते मुलांनो, कसे आहात तुम्ही? अभ्यास करताय ना? करायलाच पाहिजे. तर आज आपण सहमूळ संख्या म्हणजे काय हे शिकणार आहोत. काय शिकणार आहोत आपण? सहमूळ संख्या म्हणजे काय, आणि त्यानंतर आपण उदाहरण संग्रह 35 हा सोडवणार आहोत. तर आपल्याला बघा इथं संख्यांच्या काही जोड्या दिलेल्या आहेत. 12 18, 8 10, 10 21 आणि 5 आणि 7 अशा आपल्याला जोड्या दिलेल्या आहेत. आणि आपल्याला काय करायचं आहे तर खालील जोड्यांमधील संख्या सहमूळ आहेत का नाही आहेत ते आपल्याला ठरवायचे आहेत. म्हणजे ह्या ज्या संख्या आहेत या सहमूळ संख्या आहेत का नाहीत हे आपल्याला ठरवायचे. पण आता ते आपल्याला कसं ठरवायचं आहे ते आपण आता बघूया. तर आता बघा 12चे आपण काय करूया, विभाजक लिहूया. 12चे विभाजक काय आहेत? तर 12चा पहिला विभाजक काय असतो? 1. 12चा दुसरा विभाजक काय आहे? 2, म्हणजे 2 न भाग जातो 12ला. त्यानंतर 3, त्यानंतर 4, त्यानंतर 6 आणि 12. तर हे झाले 12चे विभाजक. 12चे विभाजक कोणकोणते आहेत? 1, 2, 3, 4, 6 आणि 12. या सर्व संख्यांनी 12ला काय होतो? भाग जातो. म्हणून हे झाले विभाजक. आता लिहूया 18चे विभाजक. म्हणजे 18ला भाग जाणारे कोणकोणते संख्या असतात? 1, 2, 3. 18ला 4 न भाग जातो का? तर जात नाहीये, म्हणून 4 नाही घ्यायचं. त्यानंतर 5, 5 न भाग जात नाही, मग 6, त्यानंतर 7 न भाग जातो का? नाही. 8 न जातो का? नाही. 9, 9 न भाग जातो म्हणून 9 आणि डायरेक्ट 18, कारण मधले जे आहे 10, 11, 12, 13, 14, 15, 16, 17 या संख्यांनी 18ला भाग जात नाही, म्हणून आपण काय केलं, 9 नंतर डायरेक्ट 18 घेतलं. तर हे काय झाले? हे 12चे विभाजक झाले आणि हे 18चे विभाजक झाले. आता यामध्ये आपल्याला काय शोधायचं आहे किंवा काय बघायचं आहे तर दोघांमध्ये सामायिक विभाजक कोणकोणते आहेत. सामायिक म्हणजे काय, तर दोन्हीकडे पण असणार आहे, इकडे पण आहे तो अंक आणि इकडे पण आहे तो विभाजक. आता बघूया. पहा, आता इथं 1 आहे, इथं पण 1 आहे, म्हणजे हा काय झाला? सामायिक झाला. इथं पण 1 आहे, इथं पण 1 आहे, इथं 2 आहे, इथं पण 2 आहे.
इथं 2 आहे, इथं पण 2 आहे, म्हणजे हे झाले सामायिक विभाजक. इथं बघा आता इथं 3 आहे, इथं पण 3 आहे, म्हणजे हे झाले सामायिक विभाजक. इथं 4 आहे पण इथं 4 आहे का? नाहीये. इथं 6 आहे, इथं 6 आहे, म्हणजे 6 सुद्धा काय झाला? सामायिक विभाजक झाला. इथं 6 आहे, इथं पण 6 आहे, 6 काय झाला? सामायिक झाला. इथं 9 आहे, इकडं 9 आहे का? नाहीये. इथं 18 आहे, इकडं 18 आहे का? तर नाही. इथं 12 आहे, इकडं 12 आहे का? नाहीये. म्हणजे हे सगळे काय आहेत? वेगवेगळे आहेत विभाजक, सामायिक नाहीयेत. म्हणजे सामायिक विभाजक कोणकोणते झाले? 1, 2, 3, 6, 1, 2, 3 आणि 6. तर हे 4 सामायिक विभाजक आहेत. तर असं जेव्हा असेल की एकापेक्षा जास्त सामायिक विभाजक असतील तेव्हा काय म्हणायचं की या ज्या संख्या आहेत 2, 12 आणि 18 या सहमूळ संख्या नाहीत. काय म्हणायचं? सहमूळ संख्या नाहीत. कारण का? त्यांचे विभाजक काय आहेत? एक पेक्षा जास्त आहेत. एक पेक्षा काय आहेत? जास्त आहेत, म्हणून या सहमूळ संख्या नाहीयेत. आलं लक्षात? आता आपण पुढचं उदाहरण बघूया. आता आपण काय करूया, 10 आणि 21 ही जोडी सहमूळ संख्येची जोडी आहे का ते आपण बघूया. आता 10चे विभाजक बघूया आपण. 10चे विभाजक काय आहेत? 1, 2, 5 आणि 10. या संख्यांनी 10ला भाग जातो म्हणून हे विभाजक झाले 1, 2, 5 आणि 10. आता 21 चे विभाजक बघूया. 1, 3, 5 न भाग जातो का? नाही. 6 न भाग जातो का? नाही. 7, त्यानंतर 8, 9, 10, 11, 12 या कुठल्या संख्येने भाग जातो का? नाही जात. तर 21 डायरेक्ट काय घेऊया आपण? 21. तर हे झाले 10चे आणि 21चे विभाजक. 10चे विभाजक काय आहेत? 1, 2, 5, 10. 21चे विभाजक काय आहेत? 1, 3, 7 आणि 21. आता याच्यामध्ये दोन्हीकडे असणारे सामायिक विभाजक कोणकोणते आहेत ते बघूया आपण. आता बघा इथं 1 आहे, इथं 1 आहे, बरोबर आहे. 1 हा काय झाला? सामायिक विभाजक झाला. आता इथं 2 आहे, इकडे 2 आहे का? नाहीये. इथं 3 आहे, इकडे 3 आहे का? तर नाहीये. इथं 5 आहे पण इकडे 5 आहे का? नाहीये. इथं 7 आहे पण इकडे 7 आहे का? नाहीये. इथं 10 आहे, इकडे 10 आहे का खाली? नाहीये. इथं 21 आहे, इकडे वर 21 आहे का? तर नाहीये. म्हणजे इथं फक्त एकच हा जो अंक आहे, एक हा विभाजक, हा फक्त दोन्हीकडे सामायिक आहे.
कुठला विभाजक सामायिक आहे? 1. हा जो 1 आहे हा दोन्हीकडे काय आहे? सामायिक आहे. बाकी कुठलाच विभाजक सामायिक नाहीये. तर अशा ज्या संख्या असतील की ज्यांचा फक्त एक हा एकच विभाजक सामायिक असेल त्या संख्यांना काय म्हणायचं? सहमूळ संख्या म्हणायचं. काय म्हणायचं? सहमूळ संख्यांची जोडी म्हणायचं. म्हणजे 10 आणि 21 ही झाली सहमूळ संख्यांची जोडी. 10 आणि 21 ही काय झाल्या? सहमूळ संख्या झाल्या. ह्या काय झाल्या? सहमूळ संख्या झाल्या. 10 आणि 21 ह्या काय झाल्या? सहमूळ संख्या. आणि इथं काय होतं अगोदर? एक पेक्षा जास्त सामायिक संख्या होत्या. म्हणजे इथं 2, 3, 6 हे सामायिक होते. त्यामुळे ही जी 12 आणि 18 ही जी संख्येची जोडी आहे ही सहमूळ संख्येची जोडी नाहीये. परंतु इथं मात्र काय झालं? फक्त एक, हा एकच त्यांचा जो अवयव आहे किंवा हे विभाजक आहे तो सामायिक आहे. म्हणून काय झालं? 10 आणि 21 ही झाली सहमूळ संख्यांची जोडी. आता आपण पुढे बघूया 8 आणि 10. आता 8चे अवयव काय आहेत बघा, 1, 2, 4, 8. 10चे अवयव काय आहेत बघा, 1, 2, 5 आणि 10. आता बघा 8चे अवयव 1, 2, 4 आणि 8. 10चे अवयव 1, 2, 5 आणि 10. आता इथं आपल्याला काय बघायचंय? 8 आणि 10 ही सहमूळ संख्या आहेत का हे बघायचे आपल्याला. तर आता आपण पहिल्यांदा काय बघूया, दोन्हीकडे सामायिक कोणकोणते विभाजक आहेत ते बघूया. तर इथं 1 आहे, इथं पण 1 आहे, इथं 2 आहे, इथं पण 2 आहे. म्हणजे इथं काय झालं बघा, इथं जे विभाजक आहेत हे एक पेक्षा जास्त विभाजक हे सामायिक आहेत. म्हणजे इथं 1 पण सामायिक आहे आणि 2 पण सामायिक आहे. पण आपल्याला असं नको आहे. आपल्याला काय पाहिजे? फक्त एकच सामायिक पाहिजे. पहिला जो अवयव आहे 1, हाच दोन्हीकडे समान पाहिजे, सामायिक पाहिजे. दोन अवयव सामायिक आपल्याला नको आहेत. मग इथं काय झालं, इथं 2 आणि 1 हे दोन अवयव काय झाले, दोन्हीकडे सामायिक झाले. त्यामुळं 8 आणि 10 ही जी जोडी आहे ही सहमूळ संख्येची जोडी नाही. आलं लक्षात? आता पुढे बघूया आपण 5 आणि 7. 5 आणि 7 5 आणि 7 हे जे उदाहरण आहे हे आपले उदाहरण संग्रह 35 मध्ये सुद्धा दिलेलं आहे, ते आपण सोडवूया. तर 5चे अवयव काय आहेत? 1 आणि 5. 7चे विभाजक काय आहेत? 1 आणि 7. आता दोन्हीकडे समान आहे का बघूया आपण. इथे 1 आहे, इथे 1 आहे.
इथं एक आहे आणि इथं एक आहे. पण अजून कुठल्या अवयव किंवा अजून कुठले विभाजक सामायिक आहेत का? तर नाही, इथं 5 आहे आणि इथं 7 आहे. म्हणजे एक पेक्षा किंवा एक सोडून इथं दुसरा कुठलाही विभाजक सामायिक नाहीये. म्हणून 5 आणि 7 ही सुद्धा जोडी काय आहे? समूळ आहे. 5 आणि 7 ही सुद्धा काय आहे? जोडी समूळ संख्यांची जोडी आहे. तर 5 आणि 7 ह्या काय आहेत? समूळ संख्या आहेत. म्हणजे काय थोडक्यात समजलं तुम्हाला की ज्या संख्यांचे विभाजक हा फक्त एकच असतो, सामायिक विभाजक हा एकच आहे, तर त्या संख्यांना काय म्हणायचं? समूळ संख्या असं म्हणायचं. तर आता उदाहरण संग्रह 35 हा आपण काय करूया, पुढच्या व्हिडिओमध्ये सोडवूया. तर तोपर्यंत तुम्हाला उदाहरण संग्रह जमतोय का बघा सोडवायला. आता आपण पुढच्या व्हिडिओमध्ये तो उदाहरण संग्रह सोडवूया. तोपर्यंत अभ्यास करा, प्रॅक्टिस करा. नमस्ते.